अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार के खिलाफ निष्पक्ष, निर्भीक, निरंतर आवाज उठाने वाला आपका अपना न्यूज चैनल कलम मांगे इंसाफ.
देशोन्नती संस्था व नागपूर लेडीज क्लबच्या वतीने नमन पुरस्कार सोहळा थाटात संपन्न झाला असून या कार्यक्रमात नागपूर पोलिसांना नमन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संरक्षणाचे सेवेत रूपांतर करणाऱ्या नागपूर पोलीस विभागाला नमन याच भावनेतून देशोन्नती संस्था व नागपूर लेडीज क्लबच्या वतीने नमन पुरस्कार सोहळा सेंटर पॉईंट हॉटेल, नागपूर येथे घेण्यात आला होता. या विशेष सोहळ्यात नागपूर विभागातील विविध सर्कलमधून जबाबदारीने व प्रामाणिकपणे कर्तव्य बजावणाऱ्या अशा तब्बल 25 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची निवड करून त्यांना नमन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांची गौरवशाली उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुण्यांमध्ये राजेंद्र दाभाडे, उपपोलीस आयुक्त, नागपूर शहर, भूषणकुमार उपाध्याय, माजी पोलीस आयुक्त, नागपूर, तसेच डॉक्टर रमेश कुमार बोरकुटे, CEO, यहोवा थिरे फाउंडेशन, चंद्रपूर व IHRCCC Maharashtra राज्य आयुक्त यांच्यासह अनेक मान्यवर पाहुण्यांची उपस्थिती लाभली होती. नमन पुरस्काराची संकल्पना मुंबई पोलिसांचा उमंग कार्यक्रमापासून प्रेरणा घेत नमन या पुरस्काराची संकल्पना उभी करण्यात आली. देशोन्नती संस्था, सोनिया परमार, संस्थापक, नागपूर लेडीज क्लब आणि संगीता नायर यांचा संयुक्त प्रयत्नातून हा उपक्रम राबविण्यात आला. उद्दिष्ट म्हणजे केवळ एकच कर्तव्याचा पलीकडे जाऊन सेवा देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा गौरव करणे होय. सांस्कृतिक व कलात्मक क्षणांची सोहळा सजला होता. पुरस्कार वितरणासोबतच सांस्कृतिक कार्यक्रमाची रंगतदार मेजवानी उपस्थितांना अनुभवता आली. सोनी मराठीवरील लोकप्रिय महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातील नामवंत कलाकारांच्या उपस्थितीने या सोहळ्याला खास रंगत आणली. अभिनेत्री चेतना भट, अभिनेत्री प्रियदर्शिनी इंदलकर, अभिनेते समीर चौघुले यांनी विशेष उपस्थिती दर्शवून कार्यक्रमात मनोरंजनाचे रंग भरले. समाजाप्रती कृतज्ञता या प्रतिष्ठित सन्मान सोहळ्यात गौरवले गेलेले 25 पोलीस अधिकारी व कर्मचारी हे समाजातील खरे कर्तव्यनिष्ठ योद्धे असल्याचे यावेळी मान्यवरांनी गौरवोद्गार काढले. नागपूर पोलीस विभागाचा अनुकरणीय सेवेचा आणि नागरिकांप्रती असलेल्या वचनबद्धतेचा हा नमन पुरस्कार म्हणजे योग्य तो सन्मान असल्याचे याप्रसंगी एकमताने सांगण्यात आले.